नमस्कार. आता सायलीला भेटायला रविराज आणि प्रतिमा आलेले असतात. आता प्रतिमा ही आल्या आल्या सायलीला मिठी मारते. आता प्रतिमाला बघून सायली खूप रडते. आता रविराज म्हणतो, सायली बाळा कशी आहेस तू, बरी आहेस ना? अगं तू असं काही करू शकत नाही, आम्हाला माहीत होतं. तू असं कोणत्याच लहान मुलांना किडनॅप करू शकत नाही, आमचा विश्वास होता. मी अर्जुनला बोललो. तेव्हा सायली म्हणते, हो तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत म्हणूनच मी लगेच सुटली. तेव्हा आता रविराज आणि प्रतिमा सायलीशी खूप वेळ गप्पा मारत असतात. ते बघून प्रियाला राग येतो. प्रिया तिथे येते आणि म्हणते की एवढं काही झालेलं नाही आहे, तिला काय भेटायला यायची गरज नव्हती, तिने काय मोठा तीर मारलेला नाही आहे आणि आल्या आल्या तुम्ही तिची चौकशी करताय, तुम्हाला वाटलं पण नाही तुमच्या मुलीची चौकशी करावी म्हणून. तेव्हा रविराज म्हणतो, तन्वी काय बोलतेस तू, हे कळतं की नाही तुला? अगं सायलीवर मोठं संकट कोसळलं होतं, त्यातून ती सही सलामत सुटली, तिला भेटायला यायला नको का? प्रतिमा म्हणते, ती माझी मानलेली मुलगी आहे, मग आम्ही येणार नाही का तिला भेटायला? आता रविराजने आवाज चढवल्यामुळे प्रियाला राग येतो. प्रिया रविराजवर धावून जाते आणि म्हणते, हो बाबा, तुमचं सगळं प्रेम तिलाच आहे, मी तुमची सख्खी मुलगी असूनसुद्धा तुम्ही माझ्यावर कधी प्रेम केलंच नाहीत. तुम्हाला प्रत्येक वेळी त्या सायलीचाच पुळका. या घरामध्ये सुद्धा तिने सगळ्यांवर काय जादू केली काय माहीत, तिच्याशिवाय कुणाचं पान हलत नाही आणि तुमच्या दोघांवर सुद्धा तिने कोणती काळी जादू केली आहे ते कळत नाही. तुम्हाला तुमची मुलगी दिसत नाही पण ती पहिले दिसते. आता प्रिया मूर्खासारखी वायफळ बडबड करत असते. ते बघून आता सगळ्यांनाच हिचा राग येत असतो. कल्पना म्हणते, तन्वी काय बोलतेस काय तू, हे तुला तरी कळतंय का? तेव्हा प्रिया म्हणते, हो मी बरोबरच बोलते, मी शुद्धीत आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, अजिबात तू शुद्धीत नाही आहेस, अगं तू माझ्या बायकोला नको नको ते बोलतेस, मी ऐकून घेणार नाही. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, तन्वी अगं काय तुझं हे चाललं आहे? तेव्हा प्रताप म्हणतो, रविराज आजकाल ना तन्वीचं वागणं खूपच बदलत चाललं आहे, खूप ती चुका करत चालली आहे आणि सगळ्यांनाच उलट बोलते, कोणाचं ऐकत नाही, घरामध्ये काही लक्ष देत नाही. तेव्हा रविराजला राग येतो. रविराज म्हणतो, तन्वी काय या तक्रारी, अगं तुझं लग्न झालं आहे, आता सासरी कसं वागायचं एवढं सुद्धा तुला कळत नाही का? प्रतिमा म्हणते, तन्वी अगं असं कसं वागू शकतेस तू, अगं सासरच्या लोकांची नीट काळजी घे आणि कोणाचंच तू ऐकत नाहीस आणि असं का वागतेस तू, चिडचिड का करतेस, रागराग का करतेस? तेव्हा परत मूर्ख प्रिया म्हणते, बोला तुम्ही सगळ्यांनी मलाच बोला, पण या सायलीला कोणी काही बोलू नका. तुम्हाला त्या सायलीच्या चुका दिसतच नाही का की तुम्ही मुद्दाम तिच्याकडे लक्ष देत नाही? तुम्हाला मलाच सगळ्यांना बोलायचं असतं का? तुम्ही का सर्वजण असं करताय? या सायलीला बोला ना कोणीतरी काहीतरी, प्रत्येक वेळी तुम्हाला मीच दिसते. आणि प्रतिमाला म्हणते, काय गं आई, तुला तर माझ्यापेक्षा तिच्याच जास्त पुळका आहे, प्रत्येक वेळी आल्या आल्या पहिले तिला मिठी मारतेस, कधीतरी स्वतःच्या मुलीला मिठी मारली आहेस का गं तू? नाही ना, कधी पण तिकडे आल्याबरोबर मी पहिले सायलीची विचारपूस करतेस, पहिला फोन सायलीला करतेस. खरंच तुझं माझ्यावर प्रेम आहे ना? आता प्रतिमाला राग येतो. प्रतिमा म्हणते, तन्वी तू आता खूप बोलतेस हा. रविराज म्हणतो, तन्वी आता बास झाला तुझं हे वागणं, आता इथून पुढे जर तू एक शब्द जरी काढलास ना तर याद राख. आता प्रिया घाबरते आणि तिथून निघून जाते. आता सर्वच जण तिच्याबद्दल बोलत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.